शिवराय मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्मान्य पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या ववदनाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका, नवीन टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडं पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे बाय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देत का घर! કપડે ચાલે રૂપિયા દેદો અરે વા દુપાયે દસ રૂપિયા રીતે અરે આમિકારી પૈસા દેતા દોન રૂપે नाही अरे आपले विस्ताराधिकारीपण सापडले अरे साहेब अरे तो पैसे मागून राहिले ना गणपुलवाले दोन रुपये द्या ना साहेब अरे आपले अधिकारी सापडले साहेब द्या ना दोन रुपये ते गणकुलाचे विला करायला पैसे मागू पगार चाललाय उरली पैसे दिले का पैसे वागूर आलं का दोन रुपये देत का इंजिनियरला विभागी ऐकताना पीओला दोन रुपये देत का बाबा घरपून मान्याला शेतकऱ्याला मदत करते का बाबा दे ना बाबा आमच्या इथं एका शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळीवरची राख घेऊन आला राग हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागते हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसील पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं ता चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर पैसे काढून देणार तयार नाही आता आपण इथे तहसील मध्ये पैसे मागून

बाहेर कुठे गेले तू झाला ना झालं काय सर देता का दोन रुपये पैसे वापरायला सर द्यायला दोन रुपये द्या सर द्या गरीब आहे शेतकरी गरीब याव सर पैसे वापरायला रुपये सर द्या घर सर द्याव पैसे घर दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या द्याव सर दोन रुपये द्यावांचे द्याव सर पैसे नाही हो सर सर तुम्ही दोन रुपये इंजिनिअरला शेतकऱ्या नाही तुम्ही दोन रुपये द्यावं सर इंजिनीअरला द्यायचे द्याव सर पैसे हे देशाच्या सैनिक मारायला दोन रुपया

आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडम ला देऊ आपण ला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे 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 भाई। अरे इंजीनियर को लग रहे भाई भाई इंजीनियर मांग रहा है यार दे दे यार। भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे दे दो रूपए तुम्हारे में घरपुल नहीं आया क्या होगा मांग रहेगा पैसे मांग रहेगा अरे दे दो यार नदी को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला द्यायचे भाऊ घरकुल आल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देतं का भाऊ इंजिनिअरला द्यायचे भाऊ अरे घरकुल मागायला लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनी ऑर्डर भाऊ पैसे नाही तर वा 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 भाऊ तुमचा पाया पडतो लागले भाऊ धन्यवाद भाऊ रुपये दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ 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 धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत घेऊन पैसे मागत ते सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि त्या व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपलं पोलीस डिपार्टमेंट પણ આપણ પૈસા માગુ દેતા કા દોઢ રૂપે ગરકુલાયરલા દે છે માતા કાશ દેતા કા દોઢ રૂપેનીયર લે એ દોઢ રૂપિયા દેતા માય બીડીઓ લે છે માર હા માય ગરકુલા પૈસા घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय मग आता देतो ना जमा करू त्याला कमी पहिले ना हा ना माय हो देत का वीस रुपये देतं का दहा रुपये दोन रुपये

भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनिअरला द्यायचं ना भाऊ बीडिओ ला द्यायचे भाऊ दे रे ना भाऊ मी तर ना भाऊ गणपुलाचे पैसे मागायला लागला ना, ना भाऊ अरे भाऊ अरे दी चल भाऊ पैसे कोणी oh, पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबाकडनं छोट्या छोट्या साहेबाकडनं दहा दहा रुपये घेऊ तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागून राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनिअरला दोन रुपये देत का सीओला विभागीय इतला दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून राहिला भाऊ बीस फोटो नाही म्हणता भाऊ लागचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्याला घरकुल मांडला भाऊ भाऊ देत का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिक पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेतय पैसे घेत पैसे मागत इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे फोटो तुम्ही पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन इंजिनियर पैसे वापरूले सर घरकुलाला मॅडम देताना दोन रुपये द्या हो मॅडम सर देता का दोन रुपये द्या सर इंजिनियर घरकुलाला पैसे पण वापरायला सर आणि श्राप टाकवायला येऊन ते सर साहेब ऐकू साहेब ऐकू सर साहेब म्हणजे मी इथं बसतो साहेब पण देतात पैसे वापरायला ते घरकुलाचे इंजिनियर व्हिडिओला देऊ सी देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्ताला आपण देऊयाच तेव्हा भीक मागून जमा केलंय सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा अधिकाऱ्यांना देऊ सर आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का साहेब सर ऐका कोणी कोणी आहे का साये? सर तुम्ही जा सर तुम्ही जा सर दोन दोन सर दोन दोन द्या सर कोणी इंजिनियर पैसे वापरायला सर दोन रुपये द्या सर सर तुमच्याकडे नाही आहे तर कोणाकडे जायचं सर सर द्या सर दोन रुपये द्या दोन रुपये सर सर द्या की दोन रुपये सर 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 साहेब नाही ना सर <unknown eagle> कधी सर सर, सर।, सर, सर। द्या की आले आले साहेब सर धनकुला नाही पैसे वापरले सर सर काय सर सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीबाला शेतकऱ्याला द्यावं सर द्या सर पैसे मागू राहिले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सिमोला देऊ सर द्या सर सर स्ला फोटो लागतो नाही तर पैसे नाही सर द्या सर माझं झालंय सर अजून मला पैसे लागतं सर द्यावं सर भीक मागतो सर सर द्या सर भीक द्या इंजिनिअरला देतो सर व्हिडिओला देतो सर सिओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची सर दोन रुपये मागतो सर थी थी सर द्या की सर द्या दोन रुपये इंजिनिअर मागायला सर करुला पैसे मागायला सर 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 द्या सर सर इंजिनीअर पैसे मागायला सर करुलासाठी तक्रार तक्रार दिली सर काही फरक पडेल ना सर पीक मारून जमा करून शिवला देऊ सर कलेक्टरला देऊ शिवाजी आयुक्तला देऊ सर तिथं फुल नाही आले अजून ताम त्या फुटलेस म्हणजे बिसमीट बांधले ना सर बिसमिट बांधलं ना घरावर्ष लागतात पंचवीस हजार म्हणते काढत नाही म्हणते ते भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो ना सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर सर द्या दो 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 सर दोन रुपये बसतो सर मी सर द्या दो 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 सर दोन रुपये द्या सर

कंप्लेंट करत आंदोलन केलं तुम्ही यादीत नाव आलं सर मग नाव आल्या औषध घर बांधलं वाऱ्या वाजा पावसाच आता म्हणजे वीस मिनिटच लागते वीस मिनिट असलं तर पैसे निघत नाही फोटो काढत नाही म्हणते किती शेतकरी दहा वर चालू आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणते कोणाकडे जायचं ना निघत नाही म्हणते पंचायत समिती हा कसं दिलं सर तू अरे मग तुझी अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर इथे बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे देता ना सर

समाधान मी जाणार बरं भाऊ बस झालं साहेबांनी सांगितला मार्ग पण करा आपण एवढे नेऊन एवढ्या पैसे व्हिडिओला देतो नेऊन बघू देत का तर